नमस्कार. आपण आता आहोत बीड जिल्ह्यातील वडवणी तालुक्यातील खडकी देवळा या गावामध्ये. गाव छोटंसंच आहे, परंतु अत्यंत सुंदर असं प्रवेशद्वार बांधलेलं आपण इथं पाहत आहोत. रासामाता प्रवेशद्वार खडकी असं या प्रवेशद्वाराला नाव दिलेलं आहे आणि अत्यंत सुंदर असं बांधकाम या प्रवेशद्वाराचं आपण पाहत आहोत. हे गाव खडकी, गाव छोटंच पण अत्यंत सुंदर असं हे बांधकाम आपण पाहत आहोत. हे मंदिर आहे आणि मंदिरामध्ये या बाजूला हे हनुमंतरायाचं मंदिर आहे. बाजूला ही पाण्याची टाकी आणि मंदिरामध्येच मात्र लोक या ठिकाणी करमणूक करत बसलेले आपण पाहत आहोत. राम राम. हा सगळा डाव रंगलेला आपण पाहतोय. हे ग्रामीण भागातलं हे चित्र आहे. ग्रामीण भागातलं हे चित्र आपण पाहतो आहोत. एक करमणूक म्हणून, एक उन्हाळा म्हणून उन्हाची वेळ घालवण्यासाठी हे लोक करमणुकीचा भाग म्हणून या ठिकाणी मंदिरात बसलेले आपण पाहत आहोत. राम राम. काय नाव मामा तुमचं?
चोले.
हं?
चोले.
थोरे?
चोले, चोले, चोले.
बर बर. काय करता तुम्ही?
शेती.
अच्छा, छान. खूप चांगली कमान बांधली आहे गावाची.
चांगलं, चांगलं आहे. गाव चांगलं वाटतं ना.
प्रवेशद्वार खूप छान बांधलेलं आहे. छान. तुमचं काय नाव?
करंडे हरिदास.
हां?
करंडे हरिदास.
अच्छा, काय करता हरिदास तुम्ही?
OPD असते डॉक्टर क्षेत्रात.
हां?
OPD, OPD.
कुठे?
इथं गावात.
काय नावानं चालते?
करंडे हरिदास.
अच्छा, काय झालेलं आहे आपलं?
BMS M NYS.
BMS झालेलं आहे. छान. प्रॉपर इथलेच आपण?
आपण शेती.
शेती.
हा.
उत्तम शेती.
उत्तम शेती.
छान. तुम्ही?
कशाच्या माध्यमातून हे कार्यक्रम आहे?
छान. कोणता?
ते आता तुम्ही हा.
तुमच्या गावाला हा मुद्दामहून भेट, तुमच्या गावाला मुद्दाम भेट दिली. एक छोटं गाव, परंतु खूप चांगलं हे कमानीचं बांधकाम बघून एक आकर्षण निर्माण झालं. म्हणलं एवढ्या छोट्या गावामध्ये आता ही जी कमान बांधली आपण, ही गावकऱ्यांनी मिळून बांधली आहे का काही शासनाच्या पैशातून?
शासनाचा एकही रुपया नाही.
शासनाचा एकही रुपया न घेता हे वा, म्हणजे ग्रामस्थांनी वर्गणी करून गावातल्या प्रत्येक माणसाचा सहभाग घेऊन ही बांधलेली आपण या ठिकाणी ज्याला वेस म्हणतात, म्हणजे गावची वेस.
एकही रुपया नाही. गावकऱ्यांनी आपली पट्टी करून बांधले, वर्गणी करून. प्रत्येक माणसाने कमीत कमी कमीत कमी 5,000 रुपये, कमीत कमी 5,000 रुपये, जास्तीत जास्त मग देईन तेवढे.
अच्छा, दिल तेवढे.
कमीत कमी 5 एकही रुपये केला.
छान. लोकसहभागातून निर्माण झालेली वेस आपण.